कर्नाटकी बेंद्रानिमित्त बैलपोळा प्रदर्शनाचे उत्साहात आयोजन. खडकलाट परिसरातील शेतकऱ्यांची गर्दी, दिवसभर कार्यक्रम. सामाजिक कार्यकर्ते भीमा बडके यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शेतकरी व बैलप्रेमी यांच्याकडून सतत तिसऱ्या वर्षी बैलपाडा प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. येथील आडी अप्पनवर कुमारेश्वर मठाचे मठाधीश शिवबसव महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. यावेळी कर्नाटक, महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात स्पर्धक सहभागी झाले होते. सकाळी येथील मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भीमा बडके यांच्या हस्ते पूजा करून व श्रीफळ वाढवून बैलपाडा मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. हलगी, बँड, बँजोसह विविध वाद्यांच्या गजरात प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या बैलांना सुंदर सजवून गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढली. गुलालाची प्रचंड उधळण करत बँडच्या तालावर तरुणाई थिरकत होती. बस स्थानक, सुभाष चौक, पेटलाईन, रंगीला सर्कल, चौगुले गल्ली, वाळवे गल्ली, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय असं करत बाजारपेठेच्या भव्य मैदानावर आणण्यात आले. या ठिकाणी आयोजित बैलपाडा प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात बन्नीच्या झाडाला मान्यवरांच्या हस्ते पाणी घालून करण्यात आले. उपस्थित स्वामीजी, मान्यवर, देणगीदार व बाहेर गावाहून आलेल्या स्पर्धकांचा आयोजकांच्याकडून शाल, श्रीफळ, पुष्पहार व फेटा देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी शिवबसव स्वामीजी म्हणाले, जग थांबले तर चालेल, पण शेतकरी राहून चालणार नाही, कारण शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांनी आधुनिकतेचं आचरण करावे. घरासमोर 8-10 ट्रॅक्टर व नवीन उपकरण घ्या, पण एक साधे का असेना एक बैलजोडी ठेवा. शेतकऱ्यांचा मित्र म्हणून बैलाची पूर्वपरंपरागत ओळख आहे, ती ओळख बंद पडू देऊ नये. शेतकरी आहे तिथं बैल जोडी आहे. आज प्रत्येकाला 7-8 टक्क्यांनी बँकेकडून कर्ज उपलब्ध होते, पण कृषी क्षेत्र ही एक अशी बँक आहे ज्या ठिकाणी एक दाणे घातल्यास मूठभर दाणे मिळते आणि मूठभर दाणे घातल्यास पोतेभर दाणे मिळते. एक दाण्यापासून लाखो दाण्याचे उत्पादन होते. अशी एकमेव बँक म्हणजे शेती आहे, अशी सांगून बंद पडत चाललेल्या परंपरा खडकलाट येथील बैलप्रेमींनी एक एक रुपये गोळा करून सतत 3 वर्षापासून बैलपाडा प्रदर्शनाने आयोजन केले आहेत. त्यासाठी त्यांचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून बैलपाडा प्रदर्शनाबाबत समाधान व्यक्त केले. यानंतर विजेत्यांना स्वामीजी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी झालेल्या प्रदर्शनात बिनदाती बैलपाडा प्रदर्शनामध्ये धनपाल कमते खडकलाट बेळकूड कंकणवाडी, विराट मर्डी शंकेश्वर व आप्पासाहेब हेगाई निडसोशी यांच्या बैलजोडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावले. दोन दाती बैलपाडा प्रदर्शन यामध्ये महेश चौगुले बोरगल, रामू काकूजी संकेश्वर, तुकाराम देवरमणी शिरगाव. चार दाती बैलपाडा प्रदर्शनामध्ये नायकू भोसले बावची, रवींद्र मर्डी संकेश्वर, मल्लाप्पा रुद्र बेच्चिनमर्डी. सुंदर बैलजोडी स्पर्धेमध्ये सुरेश खोत सोलापूर, MA Nadaf Hukkeri, Mallappa Kurbeti Bhendwad व प्रदीप नाईक मांगनूर यांच्या बैलजोडीला प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक देण्यात आले. चार गटात झालेल्या या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाला 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 7,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 5,000 रुपये व चतुर्थ क्रमांकाला 2,500 रुपये रोख बक्षीस, निशाण व ढाल असे देण्यात आले. यावेळी सुरेश खोत सोलापूर यांच्या बैलजोडीला सतत तिसऱ्या वर्षी सुंदर बैलजोडी म्हणून बक्षीस देण्यात आले. त्यासाठी सुरेश खोत यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी स्वामीजी देणगीदार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. संपूर्ण दिवसभर चाललेल्या या स्पर्धेमध्ये कर्नाटक, महाराष्ट्रातील बैलप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. या स्पर्धेचा शेतकऱ्यांनी लाभ घेतला. यावेळी रितेश चिंचणे, सुनील चौगुले, मुरलीधर कुलकर्णी, रावसाहेब करविरे, बंडा सरदार, भरमा गावडे, बैलपाडा प्रदर्शन कमिटीचे अध्यक्ष भीमा बडके, धनपाल कमते, काशीनाथ बोरगले, रवी संकाजे, कल्लाप्पा पिंपळे, दीपक सावंत्रे, सुकुमार बोरगले, संजू गावडे, संतोष भडगावे, संदीप पाटील, धीरज पाटील, कल्लाप्पा गावडे, मिथुन हंचनाळे, हरिसिंग राजपूत, आशिष मायना, महांतेश बोरगले, सचिन कमते, राजू तोंदले, सुकुमार करगार, बाळू संकाजे, अमृत सावंत्रे, संजू पाटील, योगेश खोत, राहुल करविरे, राजू पाटील, अक्षय चिंचवाडे, मल्लू चिंचणे, वायल पाटील, राहुल उंदुरे, सुनील हेगाना, गोपी कुलकर्णी, गणपती माळी आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन केले तर बंडा सरदार यांनी आभार मानले.
ಚಂತು ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಈ ಹೊತ್ತಿನ ಕಾರ ಹುಣ್ಣಿಮೆಯ ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಖಡಕಲಾಟ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಭವ್ಯ ಜೋಡೆತ್ತುಗಳ ಮೆರವಣಿಗೆ ಹಾಗೂ ದರ್ಶನದ ಸಲುವಾಗಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಾಕೇಶ್ ಉಪಾಧಿಯಲ್ಲಿರುವಂಥ ಎತ್ತುಗಳ ಮೆರವಣಿಗೆಯನ್ನು ಇವತ್ತು ನೀವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನೋಡಿದ್ರಿ. ಒಂದೊಂದು ಎತ್ತಿನ ಕಿಮ್ಮತ್ತು ಏನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೂ 5 ಲಕ್ಷ ಹಿಡ್ಕೊಂಡು 15 ಲಕ್ಷದವರೆಗೂ ಕೂಡ ಈ ಎತ್ತುಗಳು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಟದ ಈ ಸಭಾ ಮಂಟಪದೊಳಗಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯ ಹಿರಿಯರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಬರಮಾಡಿಕೊಂಡು ಸಮಸ್ತ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಖಡಕಲಾಟ್ ಹಾಗೂ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಜನರಿಗೆ ಬಸವಣ್ಣನ ದರ್ಶನ ಅಂತರು. ಯಾಕಂದ್ರೆ ಬಸವಣ್ಣ ಅಂದ್ರೆ ಮಹಾಪೂಜ್ಯ. ಏನು ನಿಜಕ್ಕೂ ಮನುಷ್ಯ ರೂಪ ತಟ್ಟುಕೊಂಡು ಬಸವಣ್ಣನೂ ಉದ್ಧಾರ ಮಾಡಿದಾನ. ಇವತ್ತು ಎರಡತ್ತನ ಕೊಂಬು ಧರಿಸಿದಂಥ ಬಸವಣ್ಣನೂ ಈ ಜಗತ್ತನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಾಡಿದಾನ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮನುಷ್ಯ ಇವತ್ತು ಎತ್ತುಗಳಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಜೀವನದೊಳಗೆ ಬಹಳ ಒಂದು ಬೆಲೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅದ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಬಸವಣ್ಣನ ಕಾಲಿನೊಳಗೆ ಅಗಾಧವಾದ ಶಕ್ತಿ ಅದ, ಅನ್ನ ವೃದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ ಮತ್ತು ಸಕಾಲದೊಳಗೆ ಸಂಪತ್ತು ವೃದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎದ್ದ ಕೂಡಲೇ ಬಸವಣ್ಣನ ದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಹಾಪುಣ್ಯ ಅಂತ. ಎರಡೆತ್ತುಗಳು ತುಂಬಿ ಮನೆಯೊಳಗೆ ಯಾರ ದರ್ಶಿದ್ರೆ ಅವ್ರು ಡರ್ಕಿ ಹೊಡಿಬೇಕಂತ ಬಸವಣ್ಣ. ಡರ್ಕಿ ಹೊಡೆದಷ್ಟು ಮನೆ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ತದಂತ. ಹಾಗೆ ಇವತ್ತು ಈ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಟದೊಳಗೆ ಕರಿ ಹರಿಯೋದು ಎತ್ತುಗಳನ್ನ ಬಡ ಬಡ ಬಡದ ಕರಿ ಹರಿಯೋದಕ್ಕಿಂತಲೂ ಇವತ್ತು ಎತ್ತುಗಳು ಯಾರು ಯಾರೇ ಯಾರು ಹೆಂಗೆಂಗೆ ಅದನ್ನು ಪಾಲನೆ ಮಾಡಿದಾರೆ, ಯಾವ ಯಾವ ರೀತಿಯಾಗಿ ಸುಂದರ ಎತ್ತುಗಳದ ಅನ್ನುವಂಥ ಉದ್ದೇಶಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಖಡಕಲಾಟದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತಿರುವಂಥ ತರುಣ ಬಾಂಧವರೆಲ್ಲ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಭಾಳ ನಿಜಕ್ಕೂ ಅನ್ನೋ ಹೆಮ್ಮೆ ಅನ್ನಿಸ್ತದ. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಬಸವಣ್ಣನ ಹೊಡಿಬಾರ್ದು, ಬಸವಣ್ಣನ ನೋಡಿದರೆ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಆನಂದ ಆಗಬೇಕು. ಇವತ್ತು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಚಂದ ಬಸವಣ್ಣನ ತಂದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನನಗೆ ಇದೇ ಈಗ ಒಬ್ಬರು ಹೇಳಿದರು, ಭಾಳ ಕಿಮ್ಮತ್ತಿನ ಎತ್ತುಗಳು ಬಂದಿದ್ದು ರೀ ನಮ್ಮ ಊರೊಳಗೆ ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು. ನಾನು ನೋಡಲಿಲ್ಲ, ಆದರೆ ನಾನು ಕೊನೆಗೆ ನನ್ನ ಕರೆಸಿದಾರೆ, ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮ ಖಡಕ್ಲಾಟದ ಜನಮಾನ್ಯರು ಹೇಗರ್ದಿರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಿಜಕ್ಕೂ ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ಜನ್ಮ ಸಾರ್ಥಕ ಅಂತ ಅನ್ಕೊಂಡ. ಹೆಂಗೆ ಅಂತಂದ್ರೆ ಬಡಿಲಾರ್ದನೆ ಏನೊಂದು ಮಾಡ್ಲಾರ್ದನ ಎತ್ತ ನೋಡಿದ್ರೆ ಆನಂದ ಆಗಬೇಕು, ಮನುಷ್ಯಗೆ ಸಮಾಧಾನ ಆಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ನಮಗೆ ದೇವರ ಕಣ್ಣು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ಈ ಕಣ್ಣುಗಳಂತಂದ್ರೆ ಕಾರು ಹುಣ್ಣಿಯೊಳಗಿರುವಂಥ ಎತ್ತುಗಳ ದರ್ಶನ ಮಾಡಿದರೆ ನಿಜಕ್ಕೂ ನಿಮ್ಮ ತನು ಮನ ಧನ ಶುದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ ಅನ್ನುವಂಥ ಉದ್ದೇಶಕ್ಕಾಗಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈಗ 3 ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಮ್ಮ ಬಡ್ಕೆಯವರಾಗಲಿ, ಇನ್ನುಳಿದ ಅವ್ರ ತರುಣ ಬಾಂಧವರೆಲ್ಲರಾಗಲಿ, ಈ 3 ವರ್ಷ ಎತ್ತು ಎಡೆಬಿಡದೆ ಇಂಥ ಎತ್ತಿನ ಸಮಾರಂಭವನ್ನು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥವರಾಗಿದ್ದಾರೆ. ಈ ನಿಜಕ್ಕೂ ಅವನಿಗೂ ಕೂಡ ಬಸವಣ್ಣನ ಕರುಣೆ ಆಗಲಿ, ನಿಮ್ಮ ಕಮಿಟಿಯವರಿಗೂ ಕರುಣೆ ಆಗಲಿ, ನಮಗೆ ಸಮಸ್ತ ಖಡಕಲಾಟದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೂ ಕೂಡ ಬಸವಣ್ಣನ ಕೃಪೆ ಆಗಲಿ, ಸಕಾಲಕ್ಕೆ ಮಳೆ ಬೆಳೆಗಳೆಲ್ಲ ಉದ್ದ ಬರಲಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಖಡಕಲಾಟ ಸಮೃದ್ಧಿ ಆಗಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹಾರೈಸಿ ಆ ಬಸವಣ್ಣನನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಾತು.